नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुलींना उच्च शिक्षण मोफत झालेलं आहे अशी महत्त्वाची घोषणा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे आणि मुलींना या संदर्भात माहिती घेण्यासाठी हेल्पलाईन क्रमांक देखील प्रसिद्ध करण्यात आला आहे आणि त्याचबरोबर तुम्ही ज्या ठिकाणी प्रवेश घेता त्या ठिकाणी असणारं उच्च शिक्षण मोफत झालेलं आहे आणि तुमच्याकडून जर कॉलेज प्रवेश फी मागत असेल किंवा एक्स्ट्रा फी मागत असेल, पैसे मागत असेल तर त्यांच्याविषयी ॲक्शन घेण्यासाठी ती पोर्टल देखील प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर या पोर्टलवरती पाहू शकता क्वेरी जी आहे तर तुम्ही येथे विचारायचे आहे, याचं रजिस्ट्रेशन कसे करायचं या संदर्भात माहिती आपण घेणार आहोत. येथे तुम्ही काय काय विचारू शकता तर यामध्ये कंप्लेंट अगेन्स्ट कॉलेज याच्या अंतर्गत जर तुम्हाला कॉलेज जर फी मागत असेल तर कॉलेजचं नाव टाकून संपूर्ण डिटेल टाकून कॉलेजच्या विषयी कंप्लेंट करू शकता. कोर्स अंडर this scheme म्हणजेच एकूण सहाशेपेक्षा अधिक अभ्यासक्रम आहे, तुम्ही घेतलेला प्रवेश जो आहे ज्या अभ्यासक्रमाकरता तो कोर्स या स्कीम अंतर्गत येतो का, म्हणजेच मुलींना मोफत शिक्षण आहे का हे पाहू शकता. त्यानंतर पात्रता काय आहे याच्या संदर्भात देखील विचारणा करू शकता. त्यानंतर तुम्ही माय डी बी टी पोर्टलमार्फत सदर या योजनेचे अर्ज नोंदणी करण्यास सुरुवात झाली आहे, त्यामुळे या योजनेकरता तुम्ही अर्ज कसा करू शकता. त्याचबरोबर अदर कुठली माहिती हवी असेल किंवा रि रिफंड प्रिव्हियस इयर फी म्हणजे तुम्ही जर मागच्या वर्षीची फी तुम्हाला जर पुन्हा हवी असेल आणि त्याचबरोबर what all document are required म्हणजेच या मोफत शिक्षणाचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत तर या संदर्भात माहिती घेण्यासाठी तुम्हाला हा फॉर्म भरावा लागेल आणि तिकीट जनरेट करावं लागेल आणि या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला पोर्टलमार्फत तुमच्या ईमेलवरती आणि या लॉग इनमध्ये तुम्हाला प्राप्त होते. तर या संदर्भात अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करायचं आहे. तर तुमची क्वेरी किंवा तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर हेल्पलाईन नंबरसुद्धा आहेत किंवा येथे तुम्ही तुमचा क्वेश्चन विचारू शकता. तर क्वेरी विचारण्यासाठी, अडचण विचारण्यासाठी ओपन न्यू क्वेरी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे सर्वप्रथम तुम्हाला साइन इन करायचं आहे. सी ई टी पोर्टलमार्फत ही नवीन वेबसाईट तयार करण्यात आली आहे. तर येथे न्यू युजर या टॅबवरती रजिस्टर अशा प्रकारचा आयकॉन पाहायला मिळेल. तर रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे दहावी आणि बारावीच्या मार्कशीटवरती जसं नाव आहे तसं टाईप करायचं आहे. तुमचा ईमेल I D, त्यानंतर पासवर्ड तयार करायचा आहे. कन्फर्म पासवर्ड येथे टाईप करून तुम्हाला डेट ऑफ बर्थ येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायची आहे आणि त्यानंतर लक्षात घ्या, जर ऑलरेडी रजिस्टर असाल तर तुम्हाला बॅक लॉग इन पेजवरती जाऊन तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं आहे आणि रजिस्टर नसेल तर संपूर्ण माहिती टाईप करून रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर ईमेल व्हेरिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती पाठवलं जाईल आणि ईमेल व्हेरिफिकेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करून लॉग इन करायचं आहे. ईमेलवरती तुमच्या एक लिंक पाठवली जाईल ईमेल ॲड्रेसवरती, त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला ही लिंक ॲक्टिवेट करायची आहे. तर अशा प्रकारे पेज तुमच्यासमोर ओपन होईल, तुमची ॲड्रेस डिटेल संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे ही हेल्प डेस्क तयार करण्यात आले आहे. तुम्हाला कोणत्या विषयी माहिती पाहिजे, त्याबरोबर मुलींसाठी मोफत एज्युकेशन त्यामध्ये दुसरा ऑप्शन देण्यात आलेला आहे, तो क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर खाली तिकीट तयार होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव संपूर्ण टाईप करायचं आहे, त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर टाईप करायचा आहे, रजिस्टर ईमेल ॲड्रेस तुम्हाला टाईप करायचा आहे. त्यानंतर कुठला कोर्स डिपार्टमेंट आहे तर अशा प्रकारे देण्यात आले आहे डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चरल, त्यानंतर आर्ट्स, त्यानंतर हायर एज्युकेशन, मेडिकल एज्युकेशन किंवा टेक्निकल एज्युकेशन यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. तुम्ही प्रवेश घेतलेल्या कोर्सेसचं नाव, त्यानंतर कॉलेजचं नाव, त्यानंतर कॉलेजचं संपूर्ण ॲड्रेस, जर तुम्हाला फी भरण्यास क-, सक्ती करत असतील कॉलेज तर त्यांचं नाव यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर कॉलेज सिटी टाऊन, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर कॉलेज कोड, त्यानंतर कॉलेज एरिया पिनकोड, त्यानंतर तुमचं ॲडमिशन कधी झालेलं आहे ते इयर टाकायचं आहे. त्यानंतर तुमची जी क्वेरी आहे ते यामध्ये पाहू शकता की कंप्लेंट अगेन्स्ट कॉलेज, त्यानंतर कोर्स अंडर the scheme, त्यानंतर eligibility criteria for the scheme, त्यानंतर how to register the scheme, त्यानंतर अदर, त्यानंतर रिफंड प्रिव्हियस इयर फी, त्यानंतर what all document are required पत्रे. तर या वेगवेगळ्या क्वेरी आहेत, तर या संदर्भात तुम्ही माहिती घेऊ शकता. तर यापैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची क्वेरी या संदर्भात माहिती टाईप करायची आहे. त्यानंतर तिकीट डिटेल या संदर्भात जे इश्यू समरी आहे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. क्रिएट तिकीट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्रिएट तिकीट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमचं तिकीट जे आहे ते क्रिएट होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला जो तिकीट मिळालेलं आहे तर त्याची तुम्ही हिस्ट्री देखील ट्रॅक करू शकता, त्याचे स्टेटस काय आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन निवडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या तिकिटाची जी क्वेरी आहे ती इथे पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही येथे इन्क्वायरी करू शकता. इन्क्वायरी करून नंतर ट्रॅक your query, तर या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळेल.